एकदा तरी तुम्ही अशी या पद्धतीने आहे ना पालकची भाजी करून बघा, खूप आवडेल तुम्हाला, खूप टेस्टी लागते. ग्रेव्ही टाईप थोडीशी पालक बटाटा वापरून केलेली भाजी आहे, खूप चविष्ट लागते, तुम्ही करून बघा. तर त्यासाठी मी घेतले आहेत 2 जुड्या पालकच्या, स्वच्छ धुवून कापून ठेवली आहे मी पाणी निथळण्यासाठी. आता आपण आहे ना भाजायला घेऊया शेंगदाणे. तर शेंगदाणे वगैरे आता मी जे भाजणार आहे ना ते आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसर असं वाटायचं आणि घ्यायचं. चांगले शेंगदाणे असे परतून झाले की त्यामध्ये आपण पांढरे तीळ घालूया 1 चमचा. तीळ लगेच भाजले जातात, थोडेसे तडतड करायला लागले की काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण धने भाजून घेऊया आणि 1 चमचा जिरा, तेही लगेच भाजले जातात 2 ते 3 सेकंदात. तर हे सगळं आहे ना आपण थंड करून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण भाजलेले चणे भेटतात ना खाण्यासाठी आपण आणतो, त्याचे सालं काढून घेतले आहे थोडेसे मी, आणि लसूण आणि आलं याची ना मी जाडसर अशी टेचूनच हे करणार आहे, जाडसर पेस्ट मिक्सरमध्ये पातळ होईल म्हणून मी ह्याच्यामध्येच टेचून घेणार आहे. आणि याची आपण पेस्ट करून घ्यायची, हे बघा अशी कूट करून घ्यायचा. म्हणजे फोडणीसाठी आता मी कांदा, टोमॅटो आणि मिरच्या घेतल्या आहेत 5-6. तर तेल घेऊया आता पॅनमध्ये. त्याच्यामध्ये आता हा एक कांदा घेतला आहे मी मोठा चिरून बारीक, त्याला छान परतून घेऊया. आता छान असा लाल करून घ्यायचा कांद्याला. त्यामध्ये आपण आता हे टेचलेलं आहे ना आलं लसूण टाकून घेऊया. आलं लसणालाही छान परतून घ्यायचं, त्याचा सगळा कच्चेपणा गेला पाहिजे. आता त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्याही छान परतून घ्यायच्या. तर इथे आपण अर्धा चमचा हिंग घातला आहे आणि 4 अख्ख्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. आता हे सगळ्या गोष्टी आता छान परतून घेऊया. तर त्यामध्ये टोमॅटो घालूया. तर टोमॅटो घातल्यानंतर आहे ना आपण छान परतून घ्यायचं आणि ते मऊ होण्यासाठी ना थोडा वेळ आपण आता याला ना झाकून ठेवूया, म्हणजे सगळेच ना टोमॅटो कांदा सगळे शिजले जातील जरा, अगदी 1 मिनिटं, लगेच ते मऊ होणार टोमॅटो. हे बघा टोमॅटो शिजले आहेत आणि सगळे मिरच्या वगैरे सगळ्याच एकसाथ त्याच्यात शिजून निघाल्यात. आता आपण आहे ना त्यामध्ये हळद घालूया अर्धा चमचा. हळदीला थोडंसं परतून घेऊया आणि त्यामध्ये आहे ना आपण आता एक बटाटा घेतला आहे मी, साल काढून असा बारीक चिरून घेतलाय.
त्यालाही मोठ्या गॅसवर आहे ना छानपैकी असं परतून घ्यायचं 1 ते 1.5 मिनिट, म्हणजे चांगला तो तेलामध्ये असं तळला गेला पाहिजे, असं फ्राय करायचं त्याला. आता आपण आहे ना काश्मीरी मिरची पावडर टाकूया, याच्याने कलर छान येतो भाजीला. ती थोडीशी परतून घेऊया. ती परतून झाली छान की त्यामध्ये ना आपण आता ह्या कूट बनवला ना शेंगदाणा तीळ वगैरे याचा, तर हा तुम्ही ना तुमच्या भाजीनुसार टाका. माझी भाजी जास्त होती म्हणून मी एवढा घेतलाय, नाहीतर जास्त घेऊ नका, नाहीतर त्याचीच टेस्ट लागेल. तर हे ना आपण ह्याच तेलामध्ये ना चांगलं परतून घेऊया. जर तुम्हाला एकदम कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका, जास्त टाकू नका. आता आपण त्याच्यावरतीच भाजी टाकूया, कारण मी पाणी नाही वापरले तर खाली लागेल म्हणून आपण थोडीशी भाजी टाकूया. वरून मीठ घालून थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं, म्हणजे ती भाजी आहे ना खालची मसाला लागला नाही पाहिजे खाली, म्हणून थोडंसं हलवून घ्यायचं, जेणेकरून मसाला चिटकला नाही पाहिजे खाली. आणि आता उरलेली भाजी आहे ना मी वरून परत आता सोडणार याच्यावर. ही बघा थोडीशी हलवून घ्यायची आणि आता माझी उरलेली भाजी पण मी ह्याच्यावर टाकते. तर भाजी माझी जास्त आहे म्हणून दिसते एवढी, पण ती शिजल्यावरती बघा तुम्ही खाली जाईल, म्हणून मी याच कढईमध्ये करतीये. आता आपण याला आहे ना 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया मंद गॅसवर. तर बघा तुम्ही खाली बसली भाजी. आता हिला चांगला मिक्स करून घेऊया, सगळा मसाला खालचा वरपर्यंत येईल असं. हे बघा मसाला मिक्स केल्यावरती पाणी पण सुटलं आणि व्यवस्थित शिजली पण. परत आता 2 मिनिटं ठेवूया आपण. हे बघा 2 मिनिटांनी अजून पाणी सुटून पूर्ण भाजी आपली व्यवस्थित झाली आहे. आता या स्टेपला थोडंसं सुकी वाटते ना, म्हणून मी इथे पाणी टाकणार आहे थोडं. पाणी नंतर वापरलं कारण भाजीला पाणी किती सुटेल किती नाही, मग उगाच पातळ पण होईल ना जास्त, म्हणून आपण ह्या स्टेपला गेल्यावर पाणी टाकायचं. जेवढं तुम्हाला हवं आहे तसं पाणी घ्यायचं, जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको, थोडी मीडियम बरी वाटते ही भाजी खायला. आता परत आपण हिला आहे ना 1 मिनिट झाकून ठेवूया. तर जवळजवळ आपली भाजी शिजलेलीच आहे, ही बघू शकता तुम्ही आता कशी दिसते. आता यामध्ये ना आपण कसुरी मेथी टाकूया थोडीशी कुस्करून. ही आधी टाकली असती तरी झालं असतं, माझी राहिली होती टाकायची म्हणून मी आत्ता टाकते. तर हिला आता आपण मिक्स करून आहे ना 1 मिनिट परत मी आता झाकून ठेवणार आहे.
कारण मेथीचा वास त्या भाजीमध्ये व्यवस्थित आला पाहिजे. तर ही बघा आपली भाजी आता तयार झाली आहे. किती छान कलर आला आहे बघा तुम्ही, आणि मस्त शिजली आहे आणि पूर्ण एकजीव झाली आहे. बघा कशी छान दिसते. टेस्टही खूप छान लागते या भाजीची. बटाटे वगैरे सगळं शिजलेले आहेत बरोबर परफेक्ट, आणि कलरही खूप छान आलेला आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एकदा अशा प्रकारे भाजी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. गरम गरम भाजी गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही बनवून बघा आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.